शंकराची लाडकी शैलपुत्री माता, मनकामना पूर्ण कर, जय संकटहरणी माता. माता शैलपुत्रीची कथा. माता शैलपुत्री ही नवरात्रोत्सवातील पहिल्या दिवसाची देवी आहे. शैलपुत्रीचा अर्थ आहे पर्वतराजाची कन्या. ती पर्वतराज हिमालयाची कन्या आहे, म्हणूनच तिला शैलपुत्री असे म्हणतात. शैलपुत्री देवी पूर्वीच्या जन्मात सती म्हणून ओळखली जायची. पुराणात सांगितले आहे की सती ही दक्ष प्रजापतीची कन्या होती आणि भगवान शंकराची पत्नी होती. दक्ष प्रजापतीने एक महान यज्ञ केला होता, परंतु त्याने शंकराला यज्ञात बोलावले नाही. यामुळे सती रागावली आणि ती आपल्या पित्याच्या यज्ञात विनामंत्रण पोहोचली. यज्ञात भगवान शंकराचा अपमान झाल्यामुळे सती खूप व्यथित झाली. रागाच्या भरात तिने यज्ञकुंडात उडी घेतली. सतीच्या या बलिदानानंतर ती शैलपुत्री म्हणून पुनर्जन्म घेतो. या जन्मात ती पर्वतराज हिमालयाची कन्या झाली. शैलपुत्रीने नंतर भगवान शंकराशी पुन्हा विवाह केला. शैलपुत्री देवीची पूजा नवरात्राच्या पहिल्या दिवशी केली जाते. ती वृषभावर स्वार आहे आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे. शैलपुत्री देवीला शांतता, धैर्य आणि आध्यात्मिक उन्नतीची देवी मानली जाते. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांना आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते.